हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या चोवीस फेब्रुवारी वार आहे शनिवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे माघ पौर्णिमा. आपल्या हिंदू धर्मामध्ये अमावस्या आणि पौर्णिमा या दोन्ही तिथी अतिशय महत्वाच्या असतात आणि ही जी पौर्णिमा आहे तर ती माघ महिन्यामध्ये आलेली आहे. तर या पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला भगवान श्री हरिविष्णू आणि माता लक्ष्मी आणि त्यासोबतच चंद्रदेवांची सुद्धा पूजा करायची असते. तर बघा, माघ पौर्णिमा आहे आणि माघ महिना हा भगवान विष्णूंना अतिशय प्रिय असतो. तर ही जी पौर्णिमा आहे तर तिचं महत्व सुद्धा यामुळे अधिकच वाढलेलं आहे. तर या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करून दान केल्याने बत्तीस पटीने फळ आपल्याला प्राप्त होत असतं आणि बत्तीस पौर्णिमा आपल्याला व्रत केल्याचा सुद्धा पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. त्यामुळे पौर्णिमेच्या दिवशी आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी, आपल्या घराची प्रगती होण्यासाठी, मुलांची आणि पतीची प्रगती होण्यासाठी काही उपाय हे केले जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली उपाय शेअर करणार आहे. प्रत्येक आईने आपल्या पौर्णिमेच्या दिवशी आपल्या मुलांसाठी अशा ठिकाणी एक दिवा लावायचा आहे. त्यामुळे मुलांचे सर्व वाईट दोष, संकट, अडचणी, विघ्न नष्ट होतील आणि त्यांच्या अभ्यासामध्ये म्हणजे त्यांच्या शिक्षणामध्ये आणि व्यवसायामध्ये, नोकरीमध्ये त्यांची भरभरून प्रगती होईल आणि यासोबतच मुलांच्या सर्व इच्छा, मनोकामना या सुद्धा पूर्ण होतील. तर असा हा एक उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हाही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर उद्याची माघ पौर्णिमा आहे, तर हिचा प्रारंभ तेवीस फेब्रुवारीला म्हणजे आज शुक्रवारी तीन वाजून तेहतीस मिनिटांनी दुपारी होणार आहे आणि या पौर्णिमेची समाप्ती जी आहे तर ती उद्या चोवीस फेब्रुवारीला शनिवारी संध्याकाळी पाच वाजून एकोणसाठ मिनिटांनी होणार आहे. उदय तिथीनुसार आपल्याला उद्याच्या दिवशी सत्यनारायण पूजा आपल्या घरामध्ये करायची आहे आणि यासोबतच काही उपाय आणि सेवा सुद्धा करायच्या आहेत. पौर्णिमा ही दोन दिवस आहे, आज आणि उद्या, त्यामुळे तुम्ही हा उपाय आज पण करू शकता किंवा तुम्ही उद्या सुद्धा केला तरीही चालेल. तर हा जो उपाय तुम्हाला मी सांगणार आहे हा उपाय तुम्ही मुलांसाठी, मुलींसाठी करायचा आहे. तुमची मुलं जर खूप हट्टीपणा करत असतील, चिडचिडेपणा करत असतील, सांगितलेलं मोठ्यांचं ऐकत नसतील किंवा वारंवार आजारी पडत असतील आणि यासोबतच त्यांच्या एखाद्या इच्छा असतील तर त्या पूर्ण होत नसतील आणि त्यांना नेहमी अपयश येत असेल अभ्यासामध्ये किंवा कोणत्याही क्षेत्रामध्ये त्यांना अपयश येत असेल, प्रगती होत नसेल, तर अशा प्रकारची जी काही मुलं आहेत किंवा जी मुलं भरपूर शिकलेली आहेत पण त्यांना नोकरी मिळत नाहीये, चांगल्या हायली क्वालिफाईड आहेत, चांगल्या डिग्रीज त्यांनी घेतलेल्या आहेत, तरी देखील त्यांना नोकरी प्राप्त होत नसेल तर त्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर तुम्हाला यासाठी एक दिवा घ्यायचा आहे. मग तुम्ही कणकेचा घेऊ शकता, तुम्ही मातीची पणती घेतली तरीही चालेल किंवा तुम्ही तांब्याचा, पितळेचा किंवा अगदी चांदीचा घेतला तरीही चालेल. तर यानंतर काय करायचं आहे, तुम्हाला दिवा घ्यायचा आहे आणि थोडंसं तुम्हाला एका तामणामध्ये हळदी कुंकू घ्यायचा आहे, त्याचा तुम्हाला गंध तयार करायचा आहे आणि त्यानंतर आपल्या मुलांना चंद्रप्रकाशामध्ये बसवायचं आहे. चंद्रप्रकाशामध्ये बसवल्यानंतर काय करायचं आहे, त्यांना या हळदी कुंकवाचा जो गंध म्हणजे ह्याचा जो टीका आहे तर तो त्यांच्या कपाळावरती लावायचा आहे आणि यानंतर अक्षदा मुलांच्या डोक्यावर टाकायच्या आहेत आणि या दिव्याने तुम्हाला तुमच्या मुलांना ओवाळायचं आहे. यानंतर तुम्हाला एक तामण घ्यायचं आहे आणि त्या तामणामध्ये तुम्हाला थोडंसं पाणी घ्यायचं आहे आणि त्यामध्ये तुम्हाला फुलांच्या पाकळ्या टाकायच्या आहेत आणि यानंतर हा जो मुलांवरनं ओवाळून घेतलेला दिवा आहे तर तो तुम्हाला या पाण्यावरती ठेवायचा आहे. या दिव्याला तुम्हाला हळदी कुंकू लावायचा आहे आणि हा दिवा सुद्धा तुम्हाला चंद्रप्रकाशामध्ये ठेवायचा आहे. तुम्ही तुमच्या टेरेसमध्ये, बाल्कनीमध्ये पण ठेवू शकता किंवा तुमच्या अंगणामध्ये सुद्धा तुम्ही ठेवू शकता. तर हे तामणामध्ये असणारा जो दिवा आहे तर तो तुम्हाला ठेवायचा आहे आणि यानंतर तुम्हाला चंद्रदेवांना नमस्कार करायचा आहे, प्रार्थना करायची आहे आणि तुमच्या मुलांच्या आयुष्यातील सगळे विघ्न नष्ट होण्यासाठी तुम्हाला आणि संकट जी आहेत, अडचणी आहेत तर त्या सर्व दूर होण्यासाठी आणि मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून प्रगती होण्यासाठी आणि यासोबतच मुलांच्या इच्छा पूर्ण होण्यासाठी तुम्हाला चंद्रदेवाकडे प्रार्थना करायची आहे. हा उपाय केल्यामुळे मुलांच्या सर्व इच्छा, मनोकामना या पूर्ण होतील आणि मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये अगदी भरभरून प्रगती होईल. हा दिवा जो आपण पाण्यामध्ये ठेवलेला आहे तर तो दिवा तुम्हाला विझू द्यायचा नाहीये. थोडा वेळ तुम्हाला पाच मिनिटासाठी का होईना तुम्हाला चालू ठेवायचा आहे आणि चंद्रप्रकाशामध्ये आपल्याला तो राहू द्यायचा आहे. पाच मिनिटानंतर दिवा विझला तरी काहीच हरकत नाही, तुम्ही पुन्हा लावू शकता किंवा नाही लावला तरी सुद्धा चालेल. पौर्णिमेच्या दिवशी साक्षात माता लक्ष्मी आणि चंद्रदेवता हे जागृत अवस्थेमध्ये पृथ्वी तलावरती येत असतात आणि जे काही आपण उपाय करत असतो, सेवा करत असतो त्याचे आपल्याला आशीर्वाद सुद्धा मिळत असतात. त्यामुळे मुलांसाठी जर तुम्ही हा उपाय केला तर मुलांना नक्कीच चंद्रदेवांचा आशीर्वाद हा प्राप्त होईल आणि मुलांच्या सगळ्या इच्छा, मनोकामना या सुद्धा पूर्ण होतील. उपाय हा फक्त तुम्हाला पौर्णिमेचा जो प्रारंभ आहे तर तो दुपारी तीन वाजून तेहतीस मिनिटांनी आज झालेला आहे. तर तुम्ही हा उपाय आज पण करू शकता किंवा तुम्ही उद्या केला तरी सुद्धा चालेल. दिवा हा बाहेर लावल्यानंतर सतत जळत असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, दोन मिनिटांसाठी तुम्हाला तो चंद्रप्रकाशामध्ये ठेवायचा आहे. यानंतर तो दिवा तुम्हाला उचलायचा आहे, पाण्यासहित तुम्हाला उचलून आणायचा आहे आणि तुमच्या देवघरामध्ये माता लक्ष्मीच्या फोटो समोर किंवा मूर्तीसमोर तुम्हाला ठेवून द्यायचा आहे. दुसऱ्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, या दिव्यामध्ये जे आपण धन टाकलेले आहे तर ते धणे तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकून द्यायचे आहेत. हा दिवा तुम्ही स्वच्छ करून परत वापरू शकता. तुमच्या घरामध्ये दोन मुलं, तीन मुलं असतील किंवा एक मुलगा मुलगी असेल तरी सुद्धा तुम्ही एकाच दिव्याने हा उपाय करायचा आहे. वेगवेगळा दिवा घेण्याची गरज नाहीये.
तर अशा पद्धतीने तुम्हाला दिवा तुमच्या मुलांवरनं ओवाळून घ्यायचा आहे आणि हा दिवा तुम्हाला तामणामध्ये ठेवायचा आहे. अगदी लहान मुलांपासून ते मोठ्या मुलांपर्यंत सर्वांसाठी तुम्ही हा उपाय करू शकता. मुलं जर तुमचे बाहेरगावी असतील, हॉस्टेलवरती राहत असतील तर तुम्हाला हा दिवा ओवाळता येणार नाही. अशा पद्धतीने तुम्हाला तीन वेळेला तुमच्या मुलांवरनं हा दिवा ओवाळायचा आहे आणि तामणामध्ये तुम्हाला सांगितल्याप्रमाणे हा दिवा ठेवायचा आहे. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.